नमस्कार मंडळी, आज मी जेवणामध्ये काय बनवलं तर ते मी आज सांगणार आहे. तर मी कदाचित जगातली पहिलीच मुलगी असेल जिने चकलीची भाजी केली आहे. तर चकलीची भाजी कशी, तर आपण जसा मन लावून फराळ तयार केला आहे, त्यामध्ये चकली तयार केली आहे, तर ती जर उरली तर काय करायचं? आपण जशा पारंपरिक भाज्या पाटवडी किंवा गट्ट्याची भाजी अशा सगळ्या भाज्यांमध्ये जी ग्रेव्ही तयार करतो, खोबरं, आलं, लसूण, खसखस वगैरे घालून, ती तशी ग्रेव्ही तयार करायची. त्यामध्ये पाणी वगैरे घालायचं, ते वाटण तयार करायचं. त्यामध्ये कढईमध्ये ते वाटण आटायला ठेवायचं, त्यामध्ये ह्या चकलीचे तुकडे टाकायचे. आता चकली कुठली वापरायची, तर चकली अगदी मऊ पडलेली चकली असेल तरीही तुम्ही वापरू शकता, खुसखुशीत चकली असेल तरीही तुम्ही वापरू शकता किंवा कडक चकली असेल तीही इथे वापरू शकता. ग्रेव्हीमध्ये हे चकली टाकायची आणि त्यामध्ये मीठ वगैरे व्यवस्थित घालून तुमच्या चवीनुसार ही भाजी तयार करायची. ही भाजी एवढी अप्रतिम लागते ना की मी इतकं कौतुक मिळवलं आहे या भाजीमुळे की तुम्हाला सांगू शकत नाही. एरवी माझ्या प्रयोगाच्या विरोधात असणारे लोकंसुद्धा या ग्रेव्हीची एवढी तारीफ करतायत की मला नवल वाटतंय, कारण चकलीला ऑलरेडी एक फ्लेवर असतो, त्यामुळे ही भाजी खूप छान झालेली आहे. तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. आता मी डाळ करते आहे वरणासाठी, म्हणजे वरण करते आहे. त्यासाठी मी अर्धी वाटी चण्याची डाळ, अर्धी वाटी तुरीची डाळ आधीच कुकरला मऊसूत तीन शिट्ट्या होईपर्यंत शिजवून घेतली आहे. मग मी एक टोमॅटो कट करून घेतला आहे, कांदा कट करून घेतला, दोन मिरच्या, दोन तेजपान असं घेतलं आहे. बाकी सगळं मसाल्याचं जिरं, मोहरी, काश्मीरी लाल मिरच्या, हिंग आणि हळद हे सगळं घेतलं आहे. आता मी नेहमीच्या दुप्पट तेल गंजामध्ये टाकलं आहे, त्यामध्ये जिरं, मोहरी तडतडायला टाकली आहे. मग एक का टोमॅ एक कांदा त्याच्यात टाकायचा, मिरची आणि तेजपत्ता टाकायचा. आता एरवीच्या जेवणात किंवा एक एरवीच्या व फोडणीच्या वरणात मी मिरची आणि तेजपत्ता टाकत नाही, पण मी कुठल्याही रेस्टॉरंटला गेले आणि दाल फ्राय मागवला की मला मिरची आणि तेजपान त्यामध्ये दिसतेच. आता हे त्यांनी वेगळं फोडणी घालून वरून फोडणीच्या वरणात घातलेलं असते, पण तो टाईम वाचावा म्हणून मी इथेच तेलामध्ये ते टाकलेलं आहे आणि त्यामुळे कदाचित माझ्या वरणाला छान टेस्टसुद्धा येईल. मग मी इथे काश्मीरी लाल मिरची टाकली आहे दोन पाव दोन चमचे. आता हे काश्मीरी लाल मिरची पावडर दोन चमचे का घातला आहे, तर याला टेस्ट नसतेच, ही फक्त कलरसाठी वापरल्या जाते. आणि बघू शकता तुम्ही किती सुंदर रंग माझ्या वरणाला आलेला आहे. आता इथे टोमॅटो टाकायचा. टोमॅटो टाकणे हे कम्प्लिटली ऑप्शनल आहे, पण मी टाकला आहे कारण मला आवडते. मग हे टोमॅटो टाकल्यानंतर मी याच्यावर मीठ पेरायचं. मीठच का पेरायचं, तर टो मीठ पेरल्याने टोमॅटो हा मऊसूत शिजतो आणि तो घासामध्ये जिवंत लागत नाही, मऊ लागतो. त्यानंतर हळद घालायची. आता तुम्ही म्हणाल डाळीमध्ये तर तू ऑलरेडी हळद घातली आहे, मग हळद का घातलीस? तर तेलामध्ये जेव्हा हळद होते तेव्हा तो एक वेगळा कलर जो येतो तो तो कलर खूप छान वाटतो किंवा तो कलर मला खूप आवडतो, म्हणून मी परत थोडीशी हळद त्यात घातली. पण तुम्ही आधी हळद घातली आहे हे विसरायचं नाही, कारण मग हळदी हळदीचं टेस्ट या वरणाला येऊ शकते. त्यानंतर तयार जे डाळ आहे ते त्यात या फोडणीमध्ये घालायची. आता या स्टेजला तुम्ही याच्यात रवी फिरवून ह्या डाळीला बारीकसुद्धा करू शकता किंवा हे अशीचसुद्धा राहू शकता, राहू देऊ शकता. त्यानंतर मी आणखी एक प्रकार बनवला आहे. तर तो प्रकार काय, तर पिठलं जर तुमचं उरलेलं आहे तर तुम्ही काय करायचं त्याचं मी तुम्हाला एक हे सांगणार आहे. ही आपली चकलीची भाजी. चकलीची भाजी इथे तुम्ही सुकी पण करू शकता, ग्रेव्ही आधीच बंद करून जास्त घट्ट न होऊ देता पण वापरू शकता. आता ही पिठलं तयार कसं करायचं, पिठल्या म्हणजे पिठलं उरलं तर काय करायचं, पिठल्याच्या दीडपट मी कणिक घेतली, त्यामध्ये तिखट मीठ हळद घातली आहे, पिठलं आणि दही घालून थोडंसं मळून घेतलं आहे, याचा सॉफ्ट डो तयार करून घेतला आहे तेल वगैरे लावून. त्यानंतर पोळीसारख्या याच्या छोट्या छोट्या लाट्या तयार करायच्या, पोळी लाटायची, जशी आपण पोळी लाटतो चपाती लाटतो त्याप्रमाणे लाटायचं. तेल टाकून तव्यावर दोन्ही साईडनी खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं. आता ही चपाती एवढी मऊ होते की तुम्ही मुलांच्या डब्यामध्ये देऊ शकता, ऑफिसला घेऊन जाऊ शकता, प्रोटीनचा सोर्स म्हणून सुद्धा तुम्ही रोज नाश्त्यामध्ये हे खाऊ शकता. आणि ही माहीत आहे का, खूप वेळ झाला तरी अशीच मऊ असते. नक्की ट्राय करा. मी आज जेवणात हा सगळा मेनू तयार केला होता. धन्यवाद.